Chicken एवढं ज्युसी आहे, एवढं ज्युसी आहे की काय विचारायची सोय नाही. तुम्ही बघू शकता आतमध्ये प्रॉपर ते शिजलेलं आहे. उन्हाळा चालू झालाय आणि आमरस नाही पिला तर उन्हाळा व्यर्थ आहे. आणि आता Chicken चालू केलं तर सुट्टी नाही, डायरेक्ट चिकनचे मोमोज मागवले तंदुरीवाले आणि बटरमध्ये फुल आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कामोठ्यामध्ये आणि आज आपण इथले चविष्ट आणि चमचमीत पदार्थांचा आस्वाद घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की म्हेत्रे भेळ, आणि इथे आपण भेळ ट्राय करणार आहे. तर दादालाच विचारूया कोणती भेळ फेमस आहे. दादा, कोणती भेळ फेमस आहे?
आमच्याकडे स्पेशल मटकी ओली भेळ फेमस आहे.
मग ती एक आमच्यासाठी बनव ना. तर आता आपण भेळ ट्राय करूया, चला मग. तर मित्रांनो, आता आपली भेळ आलेली आहे, आता ही ट्राय करूया आणि बघूया कशी आहे. भेळबद्दल जर बोलायचं झालं तर अगदीच कुरकुरीत आहे. त्यांनी जी शेव वगैरे टाकले ना ती मस्तच लागते. आणि मटकी आहे ना ती त्यांनी उकडून टाकले, त्याच्यामुळे मटकीची चव आहे ना अप्रतिम लागायला लागले. एकदम गावाला जशी आपली भेळ असते ना तशी भेळ आहे, एकदम गावची आठवण आली भेळ खाल्ल्या खाल्ल्या. हा हा, अप्रतिम आहे, अप्रतिम. तर मित्रांनो, ही भेळ जी आहे ती कामोठ्यातील एकदम प्रसिद्ध भेळ आहे आणि इकडे गर्दी पण खूप होती आम्ही ऑर्डर द्यायच्या टाईमला. जशी आपण ओली भेळ बोललेलो, ओली तर आहे, पण त्यांनी वरतून जी शेव वगैरे टाकले ना, मटकी वगैरे, त्याच्यामुळे जरा ती सुकी सुकी झाली आता परत. पण खाली जर बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता त्याचा ओलावा तसाच आहे. आणि हे ना गोड चटणी जी आहे ना, हा हा एक नंबर आहे त्यांची गोड चटणी, त्याच्यामुळे मस्तच भेळ लागते. त्यांची मेन शाखा अहमदनगरमध्ये आहे. आणि एका आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला कमेंटमध्ये सांगितलेलं आहे की अहमदनगर नाही संभाजीनगर बोल. तर मी त्याला सांगू इच्छितो की अहमदनगरला अहिल्यानगर बोलतात आणि जे तुम्ही संभाजीनगर बोलला ते आपलं औरंगाबादला बोलतात. तर आम्हाला हे सगळं माहिती आहे. आणि जर ह्या भेळबद्दल बोलायचं झालं, जी त्यांची शेव वगैरे आहे ते सगळे त्यांच्या गावावरून येते, त्याच्यामुळे ही भेळ खूपच छान लागते. तुम्ही आत्तापर्यंत भेळ किती प्रकारचे ऐकले असतील, ओली भेळ, सुकी भेळ. तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे भेळ भेटतात, ओली, सुकी, दहीवाली, मेयोनीज आणि चीजवाली पण. आणि यांच्या इथे कुंदा पण भेटतो. तर आम्ही आता कुंदा ट्राय करणार आहे, आपण कधी ट्राय नाही केलेला आहे, तर कुंदा पण मागूया. आता ही भेळ आम्ही संपवतो आणि कुंदा ट्राय करतो. तर आपला कुंदा आता आलेला आहे आणि हा जो कुंदा असतो हा खव्यापासून बनतो आणि हे बेळगावचं खूप प्रसिद्ध म्हणजे डिश बोलतात ना, मिठाई ती आहे. तरी खाऊन बघूया कशी लागते.
मस्तच आहे. म्हणजे हे खाल्ल्या खाल्ल्या कसं वाटतं माहिती आहे का, लहानपणी किंवा आपल्या घरी वगैरे बघा दूध नाचतं आणि त्याच्यामध्ये आपण साखर बिकर मिक्स करून मग त्याची मम्मी बर्फी बनवते, तशीच एकदम सेम चव लागायला लागली याची. आणि मस्त आहे हा कुंदा. 50 रुपयाची प्राईस आहे. तर जर भेळ आणि कुंद्याबद्दल बोलायचं झालं तर दोघांची प्राईस 50 रुपये होती आणि भेळ पण खूप म्हणजे क्वांटिटी वाईज पण चांगली होती, कुंदा पण जास्त दिला त्यांनी. तर या दोन्हीसाठी माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे नक्कीच. जर तुम्ही कधी आलात तर नक्की इथे व्हिजिट करा. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या लोकेशनला, तोपर्यंत मी हा कुंदा एन्जॉय करतो. चला मग भेटूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला आणि तुम्ही खूप लोक बोलायचं की व्हेजच ट्राय करतो, व्हेजच ट्राय करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॉनव्हेज देखील ट्राय करणार आहे आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरची खुशी तर बघूच शकता. त्यासाठी आपण आलो आहे बार्बेक्यू ऑन व्हील्समध्ये. तर तिथे जाऊन आपण नॉनव्हेज चिकनचा काहीतरी टिक्का वगैरे भेटेल ते ट्राय करू. चला मग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला लसुणी दही टिक्का आलेला आहे आणि तो आता ट्राय करणार आहे. जसं की त्याचं नाव आहे दही लसुणी, दह्याचं प्रॉपर एकदम चव येते आणि लसणाची पण चव येते त्याच्यामध्ये. आणि Chicken, हा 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 मी तुम्हाला दाखवायचं आहे मला Chicken एवढं ज्युसी आहे, एवढं ज्युसी आहे की काय विचारायची सोय नाही. तुम्ही बघू शकता आतमध्ये प्रॉपर ते शिजलेलं आहे आणि आता त्याची हिरवी चटणी आणि हे सॅलेड आहे त्याच्यासोबत पण आपण खाऊन बघूया. प्रॉपर जे आपलं तंदुरी Chicken असतं ते आहे. आणि मला वाटतं त्यांनी जे ग्रिल केलं ना त्याच्यामुळे एक त्याच्यात स्मोकी फ्लेवर आला आहे, तो खूप छान लागतोय. जर हे Chicken ट्राय करायचं असेल तर मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही नक्की या इथे आणि हे ट्राय करा. हे जे Streetfood आहे ते अगदी स्ट्रीटच्या साईडला आहे आणि म्हणजे स्ट्रीटच्या साईडला असलं तरी एकदम अप्रतिम आहे. ह्याच्यासाठी माझ्याकडून नक्कीच एक ग्रीन सिग्नल आहे. माझ्याकडून ग्रीन सिग्नल काय डबल ग्रीन सिग्नल आहे. तुम्ही या नक्की Kamote मध्ये आणि हे ट्राय करा आणि आम्हाला इन्स्टावर टॅग करा. तर आजपासून जे आपण Chicken वगैरे नॉनव्हेज ट्राय करायला चालू केले, हे जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला सांगा की कुठे आम्ही काय ट्राय केलं पाहिजे नॉनव्हेजमध्ये स्पेशली. आणि यूट्यूबच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण नॉनव्हेज आता जे तुमचं फेवरेट आहे ते देखील चालू केले आम्ही खायला. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि मी तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला, तोपर्यंत बाय. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला जे की मोगमोग मोमोज आणि इथे आपण मोमोज ट्राय करणार आहोत. तर चला मग.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले तंदुरी मोमोज आलेले आहेत आणि आता Chicken चालू केलं तर सुट्टी नाही, डायरेक्ट चिकनचे मोमोज मागवले तंदुरीवाले आणि बटरमध्ये फुल आहेत. आता एक असाच मी ट्राय करतो. प्रॉपर तंदुरी मोमोज आहेत आणि जे वरती म्हणजे जे त्यांनी चटणी वगैरे लावले ना तंदूरची, मस्त लागते आणि त्या आग लावल्यामुळे तंदूरचा एक वेगळाच फ्लेवर येतोय. आता ह्यांच्या ज्या चटण्या आहेत त्याच्यासोबत ट्राय करू मेयोनीजमध्ये. जर गोड आवडत असेल तर मेयोनीजसोबत खा, मला तर मोमोज असतात ते तिखट आवडतात, मग मी आपली स्पायसीवाली चटणी ट्राय करतो. मोमोचं सगळा जो गेम आहे ना तो चटणीमध्ये असतो. जर ही चटणी चांगली असेल तर तुमचे मोमोज चांगलेच विकले जाणार आणि ही चटणी तशी आहे, त्याच्यामुळे इथे तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. आणि ही चटणी देखील हिरवी चटणी दिलेली आहे, ती पण ट्राय करूया. आता आलेच तर सोडली नाही पाहिजे. पुदिन्याची चटणी आहे आणि त्याच्यामध्ये प्रॉपर पुदिन्याचा आणि कोथिंबीरीची चव येते प्रॉपर, त्याच्यामुळे हे मोमोज खूप चांगले लागतात. जर तुम्ही मोमोज जवळून बघितले तर तुम्ही बघू शकता त्यांनी त्याच्यावरती त्यांचा चाट मसाला वगैरे टाकला आहे, त्याच्यामुळे एक आंबट अशी चव येते. आणि जर मोमोज जर मी तोडून दाखवायचे बोललो तर तुम्ही बघू शकता Chicken किती ज्युसी आहे आणि प्रॉपर त्याच्यामध्ये कांदा वगैरे ते सगळं दिसतंय. जर मोमोज जर खाल्ले तर जे असे ओले ओले जर असतात ना, ज्यात ज्यूस असतो ते मोमोज खायलाच मजा येते. जर सुके सुके असलं तर त्यात खूप मजा नाही. तर मित्रांनो, जर मोमोजबद्दल बोलायचं झालं तर 80 रुपयामध्ये 4 मोमोज भेटतात. मोमोजची साईज देखील चांगली अशी मोठी आहे, छोटे वगैरे नाहीत. आणि ह्या डिशसाठी माझ्याकडून नक्कीच एक ग्रीन सिग्नल आहे. आणि तुम्हाला जर हे मोमोज खायचे असतील तर मोगो मोगो मोमोज हा त्यांचा शॉप आहे आणि स्टेशनपासून अगदीच 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर नक्की हे मोमोज ट्राय करा. मी देखील हे मोमोज संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला बाय. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की जम्बो पाणीपुरी म्हणून फेमस आहे Kamote मध्ये. आणि ह्या स्टॉल म्हणजे एक स्टॉल आहे, छोटासा शॉप वगैरे काही नाही. तर आपण इथे ट्राय करणार आहे कोलकाता स्टाईल पाणी, म्हणजे पुचके असतात ना ते भेटते इथे. तर चला मग ट्राय करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जसं बोललो होते फेमस आहे, तर तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. आणि इथे म्हणजे लाईनीमध्ये उभं राहायला लागतं, एक एक राऊंड असतात. आता पहिला राऊंड चालू आहे, हा राऊंड चालू झाला की माझा नंबर येतो, त्या राऊंडला मग आपण खाऊया. मित्रांनो, आता आपली पाणीपुरी आलेली आहे आणि जम्बो पाणीपुरी तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे. मी आता एन्जॉय करतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो.
तर मित्रांनो, पाणीपुरी बद्दल जर बोलायचं झालं तर खरंच जसं ऐकलं होतं तसं जम्बो पाणीपुरी आहे. म्हणजे पुरीची साईजच एवढी आहे कमीत कमी. आणि त्याच्यात जे त्यांनी गोड आणि तिखट पाणी दिलं ना, हा हा एक नंबर लागते. तुम्ही बघू शकता माझ्या बोलण्यावरच नाही तर गर्दी किती आहे. कमीत कमी 15 मिनटं तरी थांबलो आहे पाणीपुरी खाण्यासाठी. आणि राऊंड वाईज सिस्टम होती, पहिला एक राऊंड, त्याच्यामध्ये 5-6 जण, दुसऱ्या राऊंडमध्ये आमचा नंबर लागला. आणि आता तुमच्यासाठी स्पेशली दाखवायसाठी मी पाणीपुरी बाहेर आणलेली. आता ही काय उचलली जाणार नाही, एकदम नरम पडले. जर पाणीपुरीबद्दल बोलायचं झालं तर 25 रुपयाला 6 पुऱ्या भेटतात आणि एवढ्या मोठ्या मोठ्या पुऱ्या जे की मला कम्प्लिटली वर्थ वाटल्या. आणि ह्याच्यासाठी मी नक्कीच ग्रीन सिग्नल देईन. एक वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या म्हणजे मोठ्या जम्बोवाल्या हे तुम्हाला ट्राय करायला भेटतील. हे खाण्यासाठी तुम्हाला नक्की कामोठ्याच्या 21 सेक्टरला यायला लागेल. पूजा ज्वेलर्सच्या अगदीच समोर त्यांचा स्टॉल लागतो. आणि नशिबाचे खेळ काय असतात ते तुम्ही बघू शकता. मगाशी बघितलं गर्दी किती होती, आता बघू शकता गर्दी बिलकुल नाही आहे. तर ही पाणीपुरी बोलता बोलता पूर्ण याची वाट लागली. आता खाऊ तर नाही शकत, पितोच आता डायरेक्ट पाणीपुरी. तुम्हाला आता भेटतो मी पुढच्या लोकेशनला, बाय. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की इंजिनियर दूधवाला. आणि दूधवाला असला तरी त्याच्याकडे कुल्फी, आईस्क्रीम वगैरे भेटतं. तर इथे आपण त्यांची मटका रबडी कुल्फी आहे, जे की खूप फेमस आहे त्यांनी सांगितलं, तर ती ट्राय करणार आहोत. चला मग. तर मित्रांनो, आता आपली मटका रबडी कुल्फी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता त्यांनी रबडीच्या आतमध्ये असे छोटे छोटे पीसेस वगैरे टाकलेत रबडीच्या आतमध्ये कुल्फीचे. आता ही ट्राय करूया कशी लागते. रबडी अप्रतिम आहे, त्याच्यामध्ये कुल्फीची चव जी येते ना, आहा एकच नंबर, उत्कृष्ट लागते ते. आणि आपण ही रबडी घेतले इंजिनियर दूधवाल्याकडून. तुम्हाला माहीतच असेल इंजिनियर कुठेच कमी पडत नाही, आजकाल ते रबडी बिबडी पण विकायला लागलेत, त्याच्यामुळे इंजिनियर सगळ्या जागी आहेत. आणि जर कुल्फीबद्दल बोलायचं झालं, म्हणजे ही रबडी कुल्फीबद्दल बोलायचं झालं तर त्यात अप्रतिम प्रकारचं दूध वगैरे ते सगळं वापरलं असं वाटतं. एकदम ठीक आहे, असं पातळ वगैरे नाही, बदाम बिदाम प्रॉपर लेवलला टाकलेत त्यांनी. आणि तुम्ही मगाशी बघताना बघितलं असेल की दोन बनवायचे चाललेले, तर दुसरी ह्याच्यासाठी होती. हा आमचा मित्र आहे खास हर्षद. जे काही आजचे सजेशन होते ते सगळे हर्षदने दिलेत आपल्याला, कुठे कुठे आपल्याला म्हणजे जिथे जिथे नेलं त्या जागेवरती. तुम्हाला माहितीच आहे, जर कुल्फीबद्दल बोलायचं झालं तर म्हणजे युनिकनेस आणि ह्याच्यासाठी आहे ना मस्तच आहे ही, चांगली पण लागते. पण आपण प्राईस वगैरे सगळं कम्पेअर करतो. जरा याची क्वांटिटी मला कमी वाटली आणि 80 रुपये प्राईस आहे. तर माझ्यासाठी हा नक्कीच येल्लो सिग्नल आहे. जर कधी आलात तर नक्की ट्राय करा, खूप चांगली आहे. तर मित्रांनो, आता मी कुल्फी संपवतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या लोकेशनला. चला बाय. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला वाटत असेल की हातात काय आहे, तर मी रस्त्यावरून चाललेलो आणि तिथे आम्हाला आंब्याचा म्हणजे एक आमरसचा गाडा दिसला, तर तिथून हा आमरस घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम प्रॉपर घट्ट असा आमरस आहे. उन्हाळा चालू झाला आहे आणि आमरस नाही पिला तर तुमचा उन्हाळा व्यर्थ आहे. तर हा आमरस आता मी पितो आणि आमरस पिता पिताच आपण व्हिडिओ समाप्त करूया. तर जर आजच्या व्हिडिओबद्दल बोलायचं जर झालं तर आज आपण नॉनव्हेज ट्राय केलं, जे की आज पहिल्यांदाच आपण एवढ्या व्हिडिओमध्ये आज नॉनव्हेज ट्राय केलं आणि इथून पुढे पण आम्ही नॉनव्हेज ट्राय करणार आहे. तर तुम्ही नक्की आम्हाला नॉनव्हेज रिलेटेड पण कोणत्या जागा असतील तर ते रेकमेंड करा. मी रस्त्यावर उभं राहून आमरस एन्जॉय करतोय, तुम्ही तुमच्या घरी बसून आमरस एन्जॉय करा. आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.